हाय, हॅलो, नमस्कार. बोलत राहा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. आणखीन काय ताई? आणखीन काय सुद्धा नाही बघा दादा, निवांत. तुमचंच काय चाललंय? हाय, हॅलो, नमस्कार. बोलत राहा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. हाय, हॅलो, नमस्कार. बोलत राहा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. सगळ्यांनी स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर. हॅलो गौरव दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करा गौरव दादा. एक नंबर ताई, like done. Thank you so much Gaurav दादा, thank you so much. ताई, लाईव्ह बंद केली होती का? हो, बंद केली होती दादा. ताई, ताई, आवाज येत नाही. नाही येत तर नेटवर्क नाही बहुतेक दादा. झाले का जेवण तुमचे? नाही जेवण झालेलं अजून.
रहा, बोलत राहा, सगळ्यांनी कॉमेंट करत राहा. ओके, चला चला, कोण कोण आहे सीसी वाले या बाहेर, उतरा खाली, बोला, पटपट कमेंट करा सगळ्यांनी. चला चला सीसी वाले या, बोला खाली. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा. किती चमकायला लागली, डोळं दुखायला. पटापट लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. चला पटपट लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर सगळ्यांनी. सीसी वर सीसी वर सहा जण आहेत, बोला काहीतरी, नुसते पाहत नका जाऊ, ऍटलिस्ट लाईक तर करू शकताय तुम्ही. चला चला, बोलत राहा सगळ्यांनी, कमेंट करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोलायला पैसे जात नाही मित्रांनो, किती वेळ सांगू आता मी. बघा की बोलायला पैसे जातात का? नाही जात, पण नुसते येऊन बसतात ते सीसी वरती, काय उपयोग आहे मग लाईव्ह वरती येऊन पण.
हा ना, हो ना ताई. बघा की दादा, लाईव्ह वरती लई आजकाल कोणी येईनाच झालंय जास्त. तर चेहरा दाखवला की मस्त जण येतात, खूप जण येतात. बोलायला उरकत नाही एवढे जण येतात. आणि मला काय तास तासभर त्या मोबाईलच्या पुढे नाही बसायला जमत बाबा नो. डोळ्यांना खूप त्रास होतो एकसारखं त्या मोबाईलमध्ये बघत बसाय. आधीच एडिटिंग करून करून डोळ्यांना त्रास होतो, त्यात ह्यांचं नवीनच. हाय, हॅलो, नमस्कार. बोलत राहा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. चला पटपट. हे नालायक बोड्याची काहीतरी येते तसली भुरट्या बोड्याची काहीतरी बोलतेत. त्यासनी चपलानं हाणलं पाहिजे. हो, बरोबर आहे ताई तुझं. ते बघा, कोणतरी आलं होतं बघा आता काहीतरी मेंटल. त्यासनी चांगलं बोलायला जमत नाही आणि वाईट एवढं बोलायला कसं काय जमतंय काय माहित. चला चला, सगळ्यांनी कमेंट करा, सबस्क्राईब करा.
राजेंद्र, हाय, हॅलो, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. चला पटपट बोला सगळ्यांनी. सीसी वाले बोला, उतरा खाली काहीतरी. बोलत राहा, बोलत राहा सगळ्यांनी, कॉमेंट करत राहा, कॉमेंट थांबल्या नाही पाहिजेत. हाय, हॅलो, नमस्कार, बोलत राहा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. सगळ्यांच्या कॉमेंट्स थांबल्या नाही पाहिजेत. बोलत राहा, बोलत राहा. हाय, हॅलो, नमस्कार, बोलत राहा सगळ्यांनी. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. गिला है आपकी कारखान्यावरून पाहतोय तरी वाटलंच मला, तरी वाटलंच मला, म्हणजे बहुतेक मी ओळखते की काय म्हणून म्हंटल मी कुठून लाईव्ह बघताय. ह्यांचे फ्रेंड्स आहात तुम्ही ना? सॉरी सॉरी, ओळखलं नाही मी. स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करा आणि thank you so much आल्याबद्दल लाईव्हला. होय अहो. मच भाऊजी, thank you. चहा नाश्ता वगैरे झाला की नाही तुमचा? I think तुमचा नंबर आहे माझ्याकडे. आमच्या ह्यांनी सेव्ह केलेला तुमचा नंबर माझ्या मोबाईलमध्ये, ते तसाच आहे. चहा नाश्ता झाला की नाही? हो झाला चहा नाश्ता. तुमचा भाऊ आजारी आहे, घरात हॉस्पिटल मधून जाऊन आलो आत्ता, झोपलेत. हाय हॅलो नमस्कार, बोलत राहा बोलत राहा, सगळ्यांच्या कॉमेंट्स थांबल्या नाही पाहिजेत. मी तुमचे व्हिडिओ बघतो युट्यूब वरील. हो, thank you so much, video visit करताय आमचे. असंच सपोर्ट करत राहा. काय होतंय त्याला? काय सर्दी कणकणी, मला वाटतंय आठवडा झाला आजारीच आहेत. तीन वेळा दवाखान्यातून जाऊन आणलं, पण काय त्यांना बरंच वाटेना झाले. कुठं तर गेलं होतं बोललं, तिथलं पाणी पिलो तेव्हापासून त्यांना जास्त झाले. हर्षल पाटील, हाय हॅलो नमस्कार, बोलत राहा, तुमचं स्वागत आहे.